नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी एका नवीन शाळेमध्ये आलेलो आहे. ही शाळा आहे सोनपेठ तालुक्यामधली वाणी संगम या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा आहे. आणि या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही शाळा आहे पहिली ते पाचवी पर्यंत वर्ग असणारी आणि या शाळेनं सलग 2 वेळा मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा अभियानामध्ये तालुक्यातून गेल्या वर्षी तिसरा क्रमांक मिळवला आहे आणि या वर्षी दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. अशा पद्धतीची अतिशय स्वच्छ आणि सुंदर असणारी ही वाणी संगम या ठिकाणची जिल्हा परिषद शाळा आहे. पहिली ते पाचवी पर्यंत या ठिकाणची विद्यार्थी पटसंख्या आहे 92. अशा पद्धतीची असणारी ही जिल्हा परिषद शाळा आहे. तर या शाळेच्या संदर्भामध्ये आपल्याला आणखी नवीन काय पाहायला मिळणार आहे, ही शाळा नेमकी आहे कशी, या शाळेनं मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये बक्षीस मिळवण्यासाठी नेमके कोणत्या पद्धतीची तयारी केलेली आहे ते आपल्याला आता बघायचं आहे. आणि या ठिकाणच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता सुद्धा कशा पद्धतीची आहे, या शाळेसाठी गावकऱ्यांचं आणि शालेय समितीचं योगदान कशा पद्धतीने लाभलेलं आहे हे आपल्याला आता बघायचं आहे. चला तर आपण बघूया. तर बघा, आपण या शाळेचं समोरचं चित्र पाहत आहोत. पहा, ही वाणी संगम या ठिकाणची पहिली ते पाचवी पर्यंत असणारी ही एक जिल्हा परिषद शाळा आहे. या शाळेचं काही बाबी आपल्याला बघायच्या आहेत. त्यात सर्वात महत्वाचं आपल्याला बघायचं आहे या शाळेमधलं वृक्षारोपण. ही चारी बाजून आपण शाळा पाहत आहोत. पहा, या शाळेमध्ये झाडांचं प्रमाण पहा किती मोठं आहे. खूप या ठिकाणी झाडाचं संगोपन या शाळेने केलेलं आहे. दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला शाळेची रंगरंगोटी बघायला मिळत आहे. पहा, पूर्ण शाळा ही डिजिटल शाळा आहे, ज्याला आपण डिजिटल शाळा म्हणू शकतो. अशी पूर्ण रंगरंगोटी या शाळेची आपल्याला बघायला मिळत आहे. सर्व काही बोलक्या भिंती आपल्याला या शाळेच्या बघण्यासाठी मिळत आहे. शाळेला विशेष म्हणजे चारी बाजून कंपाऊंड आहे. कंपाऊंडच्या आतमध्ये शाळेनं खूप मोठमोठे झाडं जोपासलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आणखी एक सांगायचं म्हणजे छोटे छोटे रोपवाटिका, ज्याला म्हणतो आपण एक प्रकारची जे रोपवाटिका आहे मुलांचं मनोरंजन करण्यासाठी किंवा झाडांचं महत्व काय आहे या शाळेनं चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे. आणि त्या पद्धतीने यांनी पहा सुंदर अशी ही रोपवाटिका आहे पहा, ज्यामुळे शाळेच्या सौंदर्यामध्ये आणखी जास्तीची भरच पडत आहे. शाळेचा आपण इमारत बघू शकतो आणि त्यावर करण्यात आलेली रंगरंगोटी बघू शकतो. ही जिल्हा परिषदची शाळा आहे आपली. असं जर चित्र विद्यार्थ्यांना बघायला मिळालं तर मला असं वाटत नाही की विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेमध्ये शिकायला जाण्यासाठी काही गरज लागणार आहे. शाळेमधलं रोपवाटिका आणि वृक्षारोपण आपण पाहत आहोत आणि शाळेची ही रंगवलेली इमारत सुद्धा आपण पाहत आहोत. पहा, किती सुंदर अशी ही इमारत आपल्याला या वाणी संगम या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेची बघायला मिळत आहे. पहा, आपण जवळून एकदम अशी रोपवाटिका पाहत आहोत. वेगवेगळ्या पद्धतीचे रोप या ठिकाणी आणलेले आहेत, फुलांचे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं हे छोटीशी परसबाग आहे पहा या शाळेची.
यामध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या वनस्पती, सध्या तरी वांग्याची झाडे आहेत, परंतु याच्या अगोदरही भरपूर काही रोपे या ठिकाणी या शाळेनं केलेली आहे. आणि कुठेही पहा तुम्ही, शाळेमध्ये सौंदर्यानं नटलेली जिल्हा परिषद शाळा बघायचं म्हणजे एक उत्तम उदाहरण वाणी संगम या ठिकाणची जिल्हा परिषद शाळा आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही. सगळीकडे हिरवीगार सुंदर अशी असणारी ही जिल्हा परिषद शाळा आहे. या शाळेचे आणखी काय काय वैशिष्ट्य आहेत ते आपल्याला बघायचं आहे. विशेष म्हणजे छोटेखानी शाळा असून सुद्धा या शाळेचे CCTV निगराणीमध्ये ही शाळा आहे. या शाळेसाठी कॉम्प्युटर लॅब सुद्धा आहे, ग्रंथालय सुद्धा आहे. या शाळेमध्ये CCTV सुद्धा बसवलेले आहेत. आणि ही एवढी जी किमया झालेली आहे या शाळेची, मी बऱ्याच दिवसापासून या शाळेमध्ये येतोय आणि या शाळेमध्ये जे घडलंय ते बऱ्याच दिवसापासून इथल्या लोकसहभागातून या गावच्या लोकांचं शाळेबद्दलचं असणारं प्रेम, ज्याला म्हणू शकतो आपण ते प्रेम आणि शालेय समिती यांचं सहकार्य, यांच्या सहकार्यातून निर्माण झालेली सुंदर अशी शाळा आहे. याची मुहूर्तमेढ रवलेली आहे. मी याच्या अगोदर या शाळेवर येत होतो आणि या ठिकाणी पहिले जाधव सर होते. जाधव सरांनी या शाळेची सुंदरता वाढवण्यासाठी जी मुहूर्तमेढ रवलेली आहे तेच पुढं काम आता सध्या शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक आहेत विशेष सर, ते या शाळेचं पुढचं वाटचाल केलेलं आहे. जाधव सरांच्या काळामध्ये या शाळेनं मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये तिसरा क्रमांक मिळवला होता आणि या वर्षी या शाळेनं या विभागामध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. तर बघूया आपण या शाळेच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे, या शाळेच्या वर्ग खोल्या कशा आहेत हे आपल्याला आता बघायचं आहे. आता जात आहोत या शाळेच्या कार्यालयाकडे आणि या शाळेचं आपण कार्यालय पाहूया. हे अतिशय सुंदर अशी रंगरंगोटी केलेली ही शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हे सर्व घडतं कधी शिक्षक आणि गावातले जे नागरिक असतात आणि शालेय समिती यांचा समन्वय जर असेल तर नक्कीच अशा पद्धतीचे शाळा निर्माण होऊ शकतात. यामध्ये कुठल्याच पद्धतीचं दुमत नाही. हे आता या शाळेचं कार्यालय बघू शकतो आपण, छोटेखानीचं कार्यालय आहे. सगळं टापटीप आपल्याला या ठिकाणचं कार्यालय बघायला मिळत आहे. आपण एका वर्गामध्ये प्रवेश करत आहोत आणि हा आतून वर्ग पाहत आहोत. पहा, असा अतिशय सुंदर असा असणारा हा आतून सगळ्या बोलक्या भिंती असणारा रंग वाणी संगम या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेचा वर्ग आपण आतून पाहत आहोत. पहा कशा पद्धतीचा हा वर्ग आहे, कशा बोलक्या भिंती तयार केल्या आहेत या वर्गाच्या, सगळ्या अभ्यासपूर्ण भिंती आपण या शाळेमध्ये बघू शकतो. याला डिजिटल शाळा आपण म्हणू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हे समोर शिकण्यासाठी ऑनलाईन टीव्हीचा संच आहे, कॉम्प्युटर आहेत आणि हे टीव्हीचा संच आपल्याला एकाच वर्गात नाही, या शाळेच्या प्रत्येक वर्गामध्ये आपल्याला असं चित्र बघायला मिळणार आहे. हे असते जिल्हा परिषद शाळा. अशा जर बाबी असतील तर नक्कीच जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी बिलकुल कमी पडणार नाही असं मला तरी वाटतंय.
शाळेची आणखी एक उपलब्धी म्हणजे या शाळेसाठी पहा एवढं मोठं प्रशस्त मैदान आपल्याला बघायला मिळत आहे. विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी शालेय जे खेळ खेळले जातात, विद्यार्थ्यांच्या स्पर्धा घेतल्या जातात, त्यासाठीच या शाळेने जोपासलेलं एवढं प्रशस्त असं मैदान आपण या शाळेचं पाहू शकतो. आणि विशेष म्हणजे छोटेखानी शाळा असून सुद्धा या शाळेमध्ये आपल्याला एक वॉटर प्युरिफायर लावलेला आहे. पहा, विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी स्वच्छ पद्धतीनं भेटलं पाहिजे, स्वच्छ पाणी प्यायला मिळालं पाहिजे, यासाठीच शाळेने एक वॉटर फिल्टर या ठिकाणी लावलेलं आहे. पहा, एवढं लक्ष हे विद्यार्थ्याकडे दिलं जाते, हे जिल्हा परिषद शाळेमध्ये घडतं. पहा, ही जिल्हा परिषद शाळा आहे, जे लोकांची आज पर्यंत मानसिकता तयार झालेली आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही किंवा विद्यार्थ्याचा विकास होत नाही, त्या अशा लोकांच्या दृष्टिकोन बदलण्यासाठीच एक सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे ही वाणी संगम या ठिकाणची छोटेखानी असणारी जिल्हा परिषद शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पहा, कुठल्याही बाजूला पहा, शाळा अशी आकर्षकच वाटत आहे आपल्याला. विशेष म्हणजे इथं विद्यार्थ्यांनी मुलां मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आहेत, हँडवॉश स्टेशन आपल्याला या शाळेमध्ये तयार केलेलं बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीची अतिशय सुंदर असणारी ही जिल्हा परिषद वाणी संगम या ठिकाणची शाळा आपण पाहत आहोत. चला तर आपण एका वर्ग खोली जाऊन पाहूया इथल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीने आहे. गुड मॉर्निंग मुलांनो. कितवीचा वर्ग आहे आपला? चौथी आणि तिसरीचा हा वर्ग. या आपण विद्यार्थ्याची संख्या बघू शकतो. ही जिल्हा परिषद शाळेमधली विद्यार्थ्याची संख्या आहे. अशा संख्या पाहणं जिल्हा परिषद शाळेमध्ये फार दुर्मिळ झालेलं आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो एक छोटेखानी असणारी शाळा पहिली ते पाचवी पर्यंत आणि त्या ठिकाणी असणारी ही विद्यार्थ्याची संख्या. आणि आपण आतून हा वर्ग सुद्धा पाहत आहोत. पहा कशा पद्धतीचा सजवलेला एकदम सुंदर असा हा वर्ग आपल्याला बघायला मिळेल. विद्यार्थ्याचा कुठलाही वेळ मोकळा गेला नाही पाहिजे यासाठी या भिंती पहा, याला आपण बोलक्या भिंती म्हणू शकतो. म्हणजे अभ्यासपूर्ण भिंती आहेत या सगळे. काही विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी काय आवश्यक मटेरियल आहे या सर्व बाबी या शाळेनं या ठिकाणी वर्गामध्ये तयार केलेल्या आहे. पहा, आतून आपण असा वर्ग पाहू शकतो. समोर आपल्याला पहा विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी टीव्हीचा संच सुद्धा दिलेला आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा, येणाऱ्या युगामध्ये आपला विद्यार्थी कुठल्या बाबतीत मागे राहिला नाही पाहिजे या बाबी जोपासते जिल्हा परिषद शाळा आणि ही किमया असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगत असतो की जिल्हा परिषद शाळा आज कुठल्याही बाबतीमध्ये कमी राहिलेली नाही. मग ती गुणवत्ता असेल, सुखसुविधा असतील किंवा विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकास असेल, या सर्व बाबीमध्ये जिल्हा परिषद शाळा आज प्रत्येक मोठ्या स्थानी अव्वल स्थानी म्हणायला काय हरकत नाही. तर बघूया आपण या तिसरी आणि चौथीच्या वर्गातल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे. याला गणित या जिल्हा परिषद शाळेतला एक विद्यार्थी आहे पहा वेदांत, आणि तो आता मी त्यांच्या शिकवण्यासाठी त्यांना मॅडम आहेत आणि मॅडमला विचारलं की वेदांत कोणत्या बाबतीमध्ये हुशार आहे, तर त्यांनी सांगितलं की सर वेदांत हा गणित खूप चांगल्या पद्धतीने करतो, त्याला कुठलीही संख्या दिली, कोणताही केवढा गुणाकार दिला मोठा तरी तो सोडू शकतो. तर बघूया आपण वेदांतला हा चार अंकी अंकाचा गुणाकार दिलेला आहे तो सोडवतो का पाहूया आपण.
सोडव. हे पहा, वेदांना एवढा मोठा गुणाकार सुद्धा सोडवलेला आहे आणि त्या संख्येचं वाचन सुद्धा केलेलं आहे. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. ही गुणवत्ता मिळवण्यासाठी विद्यार्थ्याला जिल्हा परिषद शाळेमध्ये एक रुपया सुद्धा खर्च करावा लागत नाही, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्याही काही गोष्टी मिळतात, मग ती गुणवत्ता असेल, ड्रेस असतील, विद्यार्थ्यांचं शालेय पोषण आहार असेल किंवा वर्षभर विद्यार्थ्याला शिकायचं असेल, या सर्व बाबी सगळ्या काही जिल्हा परिषद शाळेत या मोफत असतात आणि मोफत मध्ये अशी गुणवत्ता सुद्धा बनते. खूप खूप धन्यवाद तुझं, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा वेदांत तुला. बस, हे आपण बघू शकतो जिल्हा परिषद शाळेमध्ये कलागुणांना कशा पद्धतीने वाव दिला जातो. हे काल विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त तयार केलेले ग्रीटिंग्स आहेत, ते स्वतः विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहेत. पहा, शाळेसाठी जेवढं काही वेगळं करता येईल तेवढे या ठिकाणी हे विद्यार्थी करतात, कारण त्या पद्धतीचं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्ये दिलं जाते. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग सुद्धा हे विद्यार्थी शाळेमध्ये करतात. आता हे पहा, हेच पाहू शकतो आपण, हे एका विद्यार्थ्यानं तयार केलेलं एक हाऊस आहे. पहा, किती सुंदर असं घर आहे आणि त्या घरावर नाव लिहिलेलं आहे आई. हे जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी आहेत आणि हे बनवलेला विद्यार्थी आहे, ही विद्यार्थिनी आहे. पहा, या विद्यार्थीने हे अतिशय सुंदर असं घर बनवलेलं आहे. काय नाव आहे बेटा, काय नाव आहे तुझं? आकांक्षा प्रकाश वाघमारे नावाची विद्यार्थिनी आहे आणि त्या विद्यार्थिनी बनवलेलं हे सुंदर असं घर. ही किमया असते जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांची. भावसार मॅडम आहेत, यांनाच आपण शाळेच्या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारूया. या शाळेच्या बाबतीत ते त्यांच्याकडून आपण त्यांचं मनोगत ऐकून घेऊया. नमस्कार मॅडम. मॅडम, मी तुमच्या शाळेला आज भेट दिलेली आहे आणि मला तुमची शाळा खूप आवडलेली आहे. तुमच्या शाळेचं मैदान असेल, वृक्षारोपण असेल, रोपवाटिका असेल किंवा तुमच्या शाळेची रंगरंगोटी असेल, तर ही अशी शाळा बनवण्याचं जे धाडस तुम्ही केलेलं आहे किंवा ही तुम्ही जी शाळा बनवलेली आहे ही नेमकी कशा पद्धतीने बनवलेली आहे, यासाठी तुमचे कोणते प्रयत्न आहेत किंवा गावकऱ्यांचे कोणते प्रयत्न केलेले आहेत मॅडम, त्या संदर्भात सांगा मला.
श्रीमती अश्विनी रामराव भावसार, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाणी संगम. मी ह्या शाळेवर सन 2019 पासून ह्या शाळेत कार्यरत आहे आणि या अगोदरपासूनही ह्या शाळेवर भरपूर जणांनी सेवा दिलेली आहे, परंतु ज्यांचं उल्लेखनीय काम नाव घ्यावं लागतं कामगिरीसाठी असे DK Pawar sir. अगोदर ही शाळेचा जो आपल्याला आज सुंदर परिसर दिसतो तिथं फक्त एक उपयोगात नसलेली जागा होती, जिथे लोक ती जागा उखंडा त्यांचा केर कचरा टाकण्यासाठी वापरत. सरांनी सगळ्यांशी राग पत्करून म्हणजे एक शाळेचा स्वच्छ ग्राउंड तयार करून घेतलं आणि त्यावेळेस शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीपान भाऊ झिरपे होते. हे त्यांनी जे वृक्षारोपण मिळून केलेलं आहे, शिक्षक, विद्यार्थी, गावकरी आणि शालेय व्यवस्थापन समिती यांनी त्या वृक्षारोपण फक्त वृक्षारोपण न करता ते त्यांनी खूप काळजीनं जोपासलेले आहे. संदीपान भाऊनी उन्हाळ्यामध्ये आपल्या स्वतःच्या शेतातलं पाणी टँकरनं टाकीनं आणून पूर्ण झाडाला पाणी पुरवठा केलेला आहे. त्यामुळे आज जी हिरवळ दिसत आहे ती आपल्याला छान वाटत आहे, परंतु यामागे भरपूर जणांचे कष्ट आहेत. त्यानंतर म्हणजे या शाळेला जोही शिक्षक येतो, शाळेची परंपरा गाव शिक्षणाच्या बाबतीत जागरूक आहे. तसंच शाळेला म्हणजे मदत, लोकसहभाग शाळेचा भरपूर आहे. शाळेला म्हणजे दरवर्षी 26 जानेवारीला गुणवंत विद्यार्थी जे असतात शाळेतून येणारे प्रत्येक खेळामध्ये, त्यासाठी लोक स्वतःहून विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करतात. म्हणजे स्वतः कितीही महागाचं बक्षीस ते विद्यार्थ्यांना देतात आणि वेळोवेळी जे शाळेच्या काही अडचणी असतील ते सर्व गावकरी मिळून सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर म्हणजे सर्वांनी ह्या शाळेचा जरी Pawar sir, Dange sir, Jadhav sir, मी माझ्यासोबतच्या सहकारी कत्ते मॅडम यांनी जरी पाया आम्ही रचलेला असला, त्यानंतर पवार सर आणि डांगे सर यांच्यानंतर बदली होऊन श्री भिसे सर म्हणून आले आणि त्यांच्या सोबत त्यांच्या सहचरिणी श्रीमती पवार मॅडम ह्या आल्यात. सरही DK Pawar सरांप्रमाणेच अतिशय उत्साही आणि प्रामाणिकपणे आपलं काम करण्याचा खूप छान पद्धतीने प्रयत्न करतात. सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये सन 2023-24 यामध्ये सहभाग घेतला. त्याची सर्व नियोजन सरांनी केलं आणि मी आम्हाला प्रत्येकाला कामाची विभागणी करून दिली आणि शाळेमध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित आणि त्या दाखवण्यातही व्यवस्थित पद्धतीने आल्या आणि असल्यामुळेही आमची शाळा खरं तर 1 ते 5 पर्यंतची आणि दुसऱ्या शाळा जे होत्या त्या 8वी पर्यंतच्या होत्या आणि काही गुण जे होते ते आम्हाला मिळणार नव्हते, परंतु आमच्या शाळेचे 3 विद्यार्थी नवोदयला धारक झालेले आहेत. ही एक आमची महत्वाची जमेची बाजू आहे. त्यासाठी आमचं सुरुवातीपासूनच नियोजन असतं आणि त्या ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं शाळेचा आमचा सन 2023-24 मध्ये तालुक्यातून तृतीय क्रमांक येऊन आम्हाला 1 लाख रुपयाचं पारितोषिक मिळालं आणि त्याचीच प्रेरणा घेत आम्ही आमचे गट शिक्षण अधिकारी श्री पठाण साहेब यांची प्रेरणा व मार्गदर्शन तसेच आमचे केंद्र प्रमुख यांनीही आम्हाला सर्व टीमला मार्गदर्शन करून आणि प्रेरणा देऊन आम्हाला परत एकदा सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात परत माझी शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्यामध्ये परत आमची शाळा सहभागी झाली आणि तालुक्यामधील 150 शाळांपैकी जवळपास तर त्या 5वी ते 8वीच्या शाळा असतानाही परत एकदा आमच्या शाळेनं आपल्या स्वतःच्या गुणवत्तेच्या जोरावर आणि आमचं सर्वांचं टीम वर्क खूप चांगलं असल्यामुळं आमच्या शाळेनं परत एकदा तालुक्यातून द्वितीय क्रमांक घेत 2 लाखाचं बक्षीस मिळवलं. आणि ह्या सर्व गोष्टी जो शाळेचा पैसा आम्हाला मिळाला तो शिक्षकांनी म्हणजे प्रामाणिकपणे शाळेलाच एक ना एक रुपया लागल याची प्रत्येकानं काळजी घेतली आणि ज्या काही शाळेला भौतिक सुविधा नव्हत्या त्या पैशातून आम्ही त्या शाळेसाठी प्रत्येकांना कपाट, रॅक, विविध शैक्षणिक साहित्य, विद्यार्थ्यांसाठी खेळणी असं साहित्य आम्ही घेतलं. आणि नंतरचा जो टप्पा 2 लाख रुपयाचं पारितोषिक मिळालं त्यामधून आम्ही पूर्ण शाळेची आपण पाहिलंच असेल की किती आकर्षक पद्धतीनं रंगरंगोटी केली आहे, तर त्यातून आम्ही शाळेची रंगरंगोटीही केली. आणि एक आता समजा इंग्लिश स्कूलचं फॅड निघाल्यामुळं, परंतु आतापर्यंत आमच्या वाणी संगम शाळेची परंपरा होती की सोनपेठ तालुक्याचे विद्यार्थी आमच्या वाणी संगमच्या शाळेत शिकायला येतात. ही म्हणजे आमची सर्वात अभिमानाची बाब की शहराचे विद्यार्थ्यांचा ओढा आमच्या शाळेकडे आहे. आणि इतर गावचेही म्हणजे ह्या गावचे जे विद्यार्थी त्यांचा आजोळा आहे, आईचं माहेर आहे, ते विद्यार्थी त्यांच्या स्वतःच्या वडिलांच्या गावात जन्मभूमीत न शिकता आमच्या शाळेत खूप छान शिक्षण भेटतं म्हणून आवर्जून इथं तसे आमच्या शाळेत दरवर्षी 10-15 ऍडमिशन भेटतात. ही आमच्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे सर.
खूप अभिनंदन तुमच्या शाळेचं. खरंच अतिशय सुंदर अशी तुमची शाळा आहे आणि शाळेसाठी तुम्ही केलेलं कार्य, गावकऱ्यांचं कार्य नक्कीच उल्लेखनीय आहे आणि तुम्ही असंच कार्य करत राहा अशी अपेक्षा करतो आणि पुढच्या वर्षी तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझा आणखी एक प्रश्न होता मॅडम तुम्हाला की सध्या जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. दिवसेंदिवस काही जिल्हा परिषद शाळेमधले विद्यार्थी संख्या कमी होत चाललेली आहे. एव्हाना असं म्हणायला काय हरकत नाही की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळा बंद सुद्धा पडू शकतात. तर या संदर्भामध्ये तुम्हाला इतर शाळेंना किंवा गावकऱ्यांना काय संदेश देता येईल बरं?
हा, हे तुम्ही
जिल्हा परिषद शाळा आपल्या टिकून राहिल्या पाहिजे, जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे, यासाठी तुम्हाला काय संदेश देता येईल मॅडम?
सर, सर्व पालकांचंही म्हणणं आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये जेवढे कष्ट घेतात तेवढे बाहेर इंग्लिश स्कूलमध्ये घेतले जात नाहीत. परंतु कसं असतं, जी गोष्ट समजा चकाकती तीच सोनं आहे असं लोकांना वाटते. जिल्हा परिषद शाळेला भरपूर ठिकाणी आकर्षक इमारती उपलब्ध नसतात, परंतु आता शासन स्तरावरूनही ह्या गोष्टी पुरवल्या जातात. प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसंच NEP 2020 म्हणजे नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार जो विद्यार्थ्यांना स्वतःहून शिकण्यात म्हणजे त्या धोरणानुसार विद्यार्थी जो शिकल ते त्याचं जगामध्ये स्वीकारलं शिक्षण पाहिजे, अशा पद्धतीचं शिक्षण विद्यार्थी स्वतःहून कसे शिकतील, स्वतःहून त्यांना वेगवेगळे आव्हाने म्हणजे शिक्षकांनी दिली पाहिजेत स्वतःहून शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि त्यांनी म्हणजे स्वतःच स्वतःच्या समस्या शोधून त्यावर विद्यार्थी कसं उपाययोजना करतील ह्या दृष्टीनं प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रत्येक शिक्षक ह्या दृष्टीनं काम करत आहे. आणि ह्याची सुरुवात अजून संस्थामध्ये नाही, परंतु जिल्हा परिषद शिक्षकांना ह्याचं वारंवार ट्रेनिंग मिळत असल्यामुळं, प्रशिक्षण मिळत असल्यामुळं हे विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यांना खूप प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या मिळत आहेत. या गोष्टी सर्व विद्यार्थ्यांनी चा अभ्यास काय आहे शाळेत हे पालकांनी जर पाहिला तर ह्या बोलण्यात म्हणजे तथ्य आहे हे त्यांच्या लक्षात येईल. आणि प्रत्येक पालकांनी जे आपण इंग्लिश स्कूलला सहकार्य करतात तेच सहकार्य जर आपल्या मराठी मीडियमच्या शाळेला, जिल्हा परिषद शाळेला केलात तर निश्चितच आमचे विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांपेक्षा गुणवत्तेमध्ये वरचढ असतील. आणि पालकांनी परत एकदा ज्या आपल्या गावात जिल्हा परिषद शाळा आहेत त्या शाळांवर विश्वास दाखवावा आणि आपणच त्यांना सहकार्य करावं, कारण ते पालक देखील ह्याच जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून काहीतरी घडलेले आहेत. ज्या शाळेनं त्यांना घडवलं त्यांनी ती शाळा मोडकळीस आणू नये, त्या शाळेला उलट आपले स्वतःचे विद्यार्थी पालक पाल्य पाठवून त्या शाळेला एक भक्कम आधार आणि कणा द्यावा ही त्या पालकांना सर्व जे आहेत ग्रामस्थ पालक त्यांना ही कळकळीची विनंती आणि नम्र आवाहन.
नक्कीच मॅडम, तुम्ही हा दिलेला सल्ला नक्कीच लोक अंमलात आणतील, कारण तुम्ही दिलेला एक शेवटचा सल्ला फार महत्वाचा होता की गावाची शाळा तुमची आहे, तुम्ही या शाळेत शिकलात, या शाळेमध्ये मोठे झालात आणि या शाळेपासूनच तुम्ही काहीतरी घडलात, त्यामुळे तुम्ही तुमचा पाल्य आपल्या या जिल्हा परिषद शाळेतच शिकायला पाठवला पाहिजे असं तुम्ही आवाहन केलेलं आहे. नक्कीच तुम्ही दिलेला संदेश पालन सगळे ग्रामस्थ करतील, पालक करतील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
हे या शाळेचे मुख्याध्यापक आहेत माननीय भिसे सर. सर नमस्कार. मी तुमच्या शाळेमध्ये आज भेट दिली आणि मला तुमची शाळा खूप आवडलेली आहे. तुमची अतिशय सुंदर अशी शाळा आहे आणि तुमच्या शाळेचा सलग 2 वेळा मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा अभियानामध्ये तालुक्यातून दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवला आहे आपण. तर यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीचे प्रयत्न केले आहेत आणि तुम्हाला तुमच्या या कामासाठी गावकऱ्याचं कशा पद्धतीने सहकार्य लाभलेलं आहे त्याबद्दल थोडी माहिती द्या सर आम्हाला.
माझे नाव भिसे रामदास सोपानराव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाणी संगम. 2023 पासून मी या शाळेत कार्यरत आहे. ही शाळा खरोखरच उपक्रमशील, गुणवत्तापूर्ण आणि नाविन्यपूर्ण उपक्रम घेणारी शाळा म्हणून जिल्ह्यात नावाजलेली शाळा आहे. वाणी संगम शाळा घेण्यामागचा उद्देश तोच होता की शाळेमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात आणि आपल्यालाही त्या ठिकाणी काहीतरी नवीन चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील आणि करायला भेटतील, या उद्देशानेच आम्ही दोघांनीही ही शाळा घेतली. या शाळेत घडवण्यामध्ये शाळेतील उत्साही शिक्षकांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. DK Pawar sir असतील, डांगे सर असतील, नागनाथ जाधव सर असतील, भावसार मॅडम असतील, कत्ते मॅडम असतील, या सगळ्यांनी शाळा घडवण्यामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे.
शिक्षकांनी उत्साही विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढवण्यासाठी, वेगवेगळे उपक्रम शाळेत राबवण्यासाठी सतत कार्यमग्न आणि कृतिशील असतात. शाळेमध्ये खूप मोठे उपक्रम आम्ही राबवलेले आणि त्यामुळेच शाळेचे वेगवेगळ्या स्पर्धेत नाव आलेले आहे. ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो त्यावेळेस पहिल्याच वर्षी पाककला स्पर्धा होती. पाककला स्पर्धेमध्ये आमची शाळा तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवला आणि 5,000चं बक्षीस शाळेने मिळवलेलं आहे. कारण या शाळेमध्ये खिचडी शिजवणाऱ्या आमच्या मामी आणि अश्विनीताई याही शाळेमध्ये तनमन धनाने खूप काम करतात आणि त्यामुळे शाळेतील शालेय पोषण आहार हा जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट पोषण आहार म्हणून नावारूपास आला. त्याचबरोबर परसबाग स्पर्धेमध्ये गेल्या वर्षी तालुक्यातून तृतीय क्रमांक आला. आणि विशेष गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम शासनामार्फत राबवण्यात आला त्यावेळेस पहिल्या वर्षी शाळेचा तालुक्यामध्ये सोनपेठ तालुक्यात तृतीय क्रमांक येऊन 1 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं. त्यामधून आम्ही शाळेला लागणाऱ्या सगळ्या भौतिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून घेतल्या. आणि त्यानंतर दुसरी ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दुसरा टप्पा होता त्यावेळेस नागनाथ जाधव सर मुख्याध्यापक म्हणून दुसऱ्या शाळेत बदली झाली आणि बदली झाल्याच्या नंतर मग आता दुसऱ्या टप्प्यामध्ये माझ्यावर जिम्मेदारी आली आणि मुख्याध्यापक म्हणून मी ते कार्य करण्यासाठी थोडंसं कसं करावं म्हणून विचार करू लागलो. पण चंद्रकांत भाऊ झिरपे आणि आमच्या सर्व सहकारी शिक्षकांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात सुद्धा खूप छान प्रकारे परफॉर्मन्स देऊन आम्ही तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावला आणि त्याचं 2 लाख रुपयाचं बक्षीस शाळेला मिळालेलं आहे. आणि त्यामधून आम्ही शाळेची खूप छान अशी रंगरंगोटी या ठिकाणी करत आहोत आणि वेगवेगळ्या गुणवत्तापूर्ण उपक्रमांसाठी लागणारे वेगवेगळे साहित्य शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने आम्ही शाळेत घेणार आहोत. आणि त्यामुळं वेगवेगळे उपक्रम राबवणारे उपक्रमशील शिक्षक आणि सगळ्या सहकार्यांमुळं या शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. गावकऱ्यांचं सहकार्य म्हणाल तर गावकऱ्यांच्या सहकार्याशिवाय कोणतीच गोष्ट शक्य नाही. शाळा व्यवस्थापन समितीचे सगळेच अध्यक्ष कृतिशील होते. संदीप भाऊ झिरपे यांच्यापासून ते रविभाऊ वाघमारे असतील, सचिन भाऊ वाघमारे असतील आणि आताचे सुदर्शन भाऊ काळे यांनी स्वतःहून शाळेला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. शाळेत वॉटर फिल्टर आहे, शाळेमध्ये सगळ्याच गोष्ट आहे, सुविधा आहेत. कॉम्प्युटर लॅब आहे, प्रत्येक वर्गामध्ये डिजिटल वर्गखोल्या आहेत, स्मार्ट TV आहेत, प्रत्येक वर्गात 2-2 फॅन आहेत, बसण्यासाठी छान बेंच, चटया आहेत. विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार खात असताना चटया देण्यासाठी राजेभाऊ झिरपे यांनी सगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी चटया दिल्या. चंद्रकांत भाऊ झिरपे यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणाप्रित्यर्थ शाळेमध्ये 5 टेबल दिलेले आहेत. त्याचबरोबर विठ्ठलभाऊ देशपांडे यांनी आईच्या स्मरणाप्रित्यर्थ प्रत्येक वर्गात मोठा 4x6चे व्हाईट बोर्ड दिलेले आहेत. म्हणजे असं वेगवेगळ्या येनकेन प्रकारे गावकऱ्यांचं सहकार्य शाळेला असतं. वेळोवेळी गावकरी काही ना काही मदत शाळेला करतात. या शाळेमध्ये जेवढी काही झाडं दिसतात, हे झाडं लावण्यामध्ये सुद्धा गावकऱ्यांचं खूप मोठं सहकार्य आहे. आणि या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, उत्साही शिक्षक आणि गावकरी या सगळ्यांमुळं आपण पाहत आहोत की ही उपक्रमशील आणि नावाजलेली शाळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शाळेचं ब्रीदवाक्यच आहे, सत्कार्यासाठी सदैव पुढे. आणि आमचं ब्रीदवाक्य आहे की मुलांसाठी काही पण. आणि त्यामुळेच ही शाळा नावारूपास येण्यास मदत झालेली आहे.
मला आणखी एक विचारायचं होतं सर, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवाढीसाठी आपण या शाळेमध्ये कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवता सर?
सांगायचं झालं तर शाळेत खूप उपक्रम राबवले जातात. शाळेमधील उपक्रमांची यादी सांगायची झाली तर स्पर्धा परीक्षेसाठी विशेष तयारी वर्ग आम्ही या ठिकाणी घेतो. मग MTS स्पर्धा परीक्षा असेल, नवोदय स्कॉलरशिप परीक्षा असतील किंवा श्रेया परीक्षा असेल, यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना दररोज 5 सामान्य ज्ञानाचे प्रश्न पण विचारतो. मी ज्ञानी होणार हा उपक्रम आम्ही शाळेत राबवायला चालू केलेला आहे. त्यामधून विद्यार्थी सामान्य ज्ञानाचे वेगवेगळे प्रश्न दररोज लिहून घेतात आणि पाठ करतात. त्याचबरोबर विद्यार्थी स्वतःहून तिन्ही भाषेमध्ये परिपाठ सादरीकरण करतात. त्यासाठी परिपाठाच्या वेळेस उपस्थिती ध्वज ठेवलेला आहे. ज्या वर्गातील विद्यार्थी 100% उपस्थित असतील त्या वर्गाच्या समोर दिवसभर तो उपस्थिती ध्वज राहतो. त्यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढण्यास मदत झालेली आहे. आणि त्यांच्यामध्ये चुरस असते की कोणत्या वर्गातील विद्यार्थी सगळ्यात जास्त असतील. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं स्वतःचं ढोल ताशा पथक आणि लेझिम पथक आहे. स्वतः विद्यार्थी खूप छान प्रकारे ढोल आणि त्याचबरोबर सर्व झांज पथक वाजवतात, लेझिम छान प्रकारे खेळतात. वाचनालय शाळेत आहे. वाचनालयातील जवळ 1000-1100 पुस्तकांमधून विद्यार्थी दररोज दुपारच्या सुट्टीमध्ये खाऊ खाल्ल्याच्या नंतर पुस्तक घेतात आणि झाडाखाली निवांत बसून पुस्तक वाचत असतात. आणि यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण झालेली आहे, अवांतर वाचनाची आवड निर्माण झालेली आहे विद्यार्थ्यांना.
खरंच सर, खूप सुंदर आणि आदर्श शाळा आहे सर आपली. नक्कीच तुमच्या शाळेचा आदर्श इतर शाळासुद्धा घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तालुक्यातून पहिला नंबर मिळवताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद सर तुमचे.